तो बघ झाडाच्या खाली गेला बघ. हे मग तू बोलते ना राहतात कसे ते बघ.
काजू पूर्ण जाम झाले होते ना आपले सगळं रा त्याच्यामुळे जुगाड काय आहे तर आपला हा बघा शेवग्याचा पाला आहे ना. चला ही बघा भाजी तुम्हाला दाखवते. म्हणजे कधी कधी मला असं वाटतं की काय करावं, चॅनल बंद करून टाकावं.
ही बघा रोपं आपली.
एक दोन तीन चार. का बाहेर ओला आहे, खूप झाड मारले. मारी ना शेरू, मार दे. तुला खाऊ नाही देणार ना. चल वर हो, चल वर हो, वर हो, वर हो. तुला पाहिजे वर हो, मी देते. चल ब्लँकेट हवा, मार देईन. दे एक फटका, दे एक फटका. वर हो, वर हो, चल वर. माझा वाघ्या गुड बॉय, माझ्या वाघ्याला मी खाऊ देणार ना, माझ्या वाघ्याला खाऊ देणार मी. वाघ्या तुला खाऊ देते, चल देते, चल वर हो, चल देते, चल. चल वाघ्या, चल वर, चल बाहेर पाऊस पडतो, अजिबात बाहेर कुठं जायचं नाही. चल हो तिकडे, हो वर वर वर, चल जा वर, चला वर, दे चो, चल वर. हे बघ बॉल बिल पण खाऊन झालं. घे, जा जा घे. जरा पाऊस थांबला का बाहेर जायचं लगेच तयारी असते त्यांची. ब्लँकेट चावू नको रे, हा बघ खेळणार घे, हा बघ, हा बघ, हे तुला वाघ्या मध्ये ब्लँकेट नाही खायचा, त्या अंगावरचा आहे ना. चला पावसाने थोडीशी विश्रांती घेतली. लय पाऊस पडला हो सकाळपासनं. काल थोडंसं कमी होता पाऊस, पण आज जबरदस्त पडतोय सकाळपासनं. आता थांबलाय तर पटकन म्हटलं जाऊन आपलं काम थोडंसं करूया. चला हे बघा इथे किती वाढले. आवाज कसला येतो पक्षाचा? झरा आहे तिथे कुणाल. काय आलं? कुठनं सुरुवात केली?
पाणी भरायचं बाकी
मला कोयता
कोयता आहे, सुरी नाही घेतली, हे ना आणली.
खुरपं नको दे, कोयत्याने पटपट होईल ना.
जरा हा घे कोयता, नवीन नको तू.
का धार आहे त्याला? ठेव खाली, मग हा घे तू. कुठनं सुरुवात करायची?
हे पहिला उडून घेऊया ना, एवढं एवढं उडतं हे उडूया इकडलं, नंतर तिकडे उद्या जाऊया.
हम्म. कोपऱ्या कोपऱ्याने जाऊया.
हे इकडलं उडेल पटकन, हे सगळं उडून घेऊया जेवढं उडतंय तेवढं.
हम्म.
होणार नाही लवकर काम, तुला वाटतंय तेवढं सोपं नाही ते. गवत बिवत आहे ना बारकं बारकं, सगळं काढायचं हे सुरू.
हां ते मोठी झाडे तर तुटेल. चला इकडचं आधी पहिला करूया.
बघ वाटलंय जमलं बेटा.
हम्म. तू मारू हळूहळू खेचून काढ, हलके हलक्या हलक्या हाताने, तसं राहणार खाली. हा तो बघ, तो बघ थंडवला, तो थंडवला, तो थंडवला, तो थंडवला,
जा घरात जा.
तो थंडवला. हा इकडे झाडीत बसलाय ना, हा बघ कुठे बसलाय पांढरा, माझ्या अंगाखाली येऊन बसला. पाऊस काय मस्त पडतोय. तो बघ झाडाच्या खाली गेला बघ. हे मग तू बोलते ना राहतात कसे ते बघ, बघ बरोबर आसऱ्याला जाऊन बसला बघ, उभा राहिला बघ.
हा बारका का मोठा आहे?
लय हुशार असतात ते, काय बारका आहे.
भिजला भिजला बाबू, भिजला. नाही नाही गुरांचा आवाज आला वाटतं. बघा एवढा पाऊस आहे ना पडून गेला, चांगली मोठी सर आलेली, पण दोघं जण अजिबात हल्ले नाही बोला, इथेच आहेत ते पावसामध्ये भिजत. हा बघा दुसरा कुठे लपला. हा बघा आम्ही दोघं जण इथे आहोत ना, अजिबात ते घरामध्ये गेले नाही, नाही तर त्यांना पाण्यामध्ये असं भिजायचं म्हटलं का आवडत नाही दोघांना. अशी गुणी पोरं आहेत ती माझी. जा शेरू जा घरात, शेरू जा घरात जा. ए शेरणी तिथे चिपकलेले आहेत, जातच नाही का त्यांना. कधी पण सांगते घरी जा घरी जा, ऐकतच नाही दोघं जण. हा बघ मस्ती करायच्या ह्याच्यात बघ. वाघ्या बस झालं, चला आपलं काम चालू राहू दे. बरं वाटलं जरा पावसामध्ये भिजली पण ती. किती अर्ध्या तासामध्ये झाला ना आपला, हा अर्धा तास झाला ना करायला घेतलेला आपण. बघा अर्ध्या तासामध्ये ना एवढं साफ केलं आम्ही दोघांनी. अजून इकडचं थोडासा बाकी आहे भाग काजूच्या इकडचं, म्हणजे हा एक कोपरा आहे ना पूर्ण करायचा आहे आता. पाऊस पण येऊन गेला ना मध्ये, काय रान बाबा. पण इथे ना गवत कमी आहे, गवत नाही इथे, झाडी असते ना, झाडी झाडी आहे, त्याच्यामुळे जरा लवकर झालं. गवत असलं ना का खूप वेळ जातो साफ करायला. हे बघा इथे पण सगळी झाडीच आहे, त्याच्यामुळे वेळ नाही जाणार. आता नाही करायचं इथे, आता फक्त एवढा भाग आहे ना आम्ही कट करून घेतला आहे. काजू पूर्ण जाम झाले होते ना आपले, सगळं रान काजूच्या भोवती, त्याच्यामुळे काजूच्या इकडचं सगळं मोकळं करून घेतलं आहे. आता इकडचं थोडंसं बाकी आहे.
तू बोलते ना की खा खा देते हे बघ, ही बघ कीड बघ, कीड बघ, ही बघ.
काय लागलं? मग तू फुल पॅन्ट घालून यायला पाहिजे होतं ना.
अंगाला जी खाज येते ते त्याच्यामुळे देते आपल्याला.
मग तुम्ही लोक फुल पॅन्ट आपल्याकडे आहे रे, हे पण आहे रेनकोट वगैरे पण आहे, घालत का नाही? झालं आता थोडा अजून बाकी आहे, मला एक दहा पंधरा मिनटाचं काम बाकी आहे आणि मग घरात जायचं. आज मी भिजली कारण आहे ना मला दोन दिवस झाले ना खूप अशी गरमी होते, म्हणजे गरमीमुळे बघा अंगाला स्किनला आपल्या बघा ॲलर्जी झा झाल्यासारखं वाटतं ना, तसं झालेलं आहे. त्याच्यामुळे म्हटलं आज भिजूया पावसामध्ये, जरा बरं वाटेल, थंडावा. त्याच्यामुळे आज भिजत भिजत पण काम केलेलं आहे असं. पण बऱ्यापैकी हा भाग आहे ना साफ झालेला आहे. आता प्लास्टिक घालायचं इथे थोडं, कुणाला सांगू मग आणायला?
घाई नको करू, जरा उभी.
नको आता घालून घेऊया, परत ते वाढलं का ते परत हे होणार. प्लास्टिक घातल्यानंतर रान आहे ना सगळं मरून जातं. खूप चांगला उपाय हा. तर थोडंसं आहे आपल्याकडे प्लास्टिक उरलेलं. आता हा भाग कसा एक साईडला आहे ना, इथे काय जास्त असं येणं जाणं होत नाही, त्याच्यामुळे प्लास्टिक आहे ना इथेच घालून टाकायचं, म्हणजे इकडे आपला काय प्रश्नच नाही येण्याचा मग. आणि लांबच्या लांब सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगते, आपण जर का घराजवळ समजा असं काय अंथरून ठेवलं ना, म्हणजे प्लास्टिक आहे काय काय आपण बघा टाकतो ना, मग तिथे जाऊन काय म्हणजे काही ना काही जाऊन तिकडे बसण्याची शक्यता असते ना. हे जंगली बघा सरपटणारे प्राणी वगैरे, त्याच्यामुळे घराजवळ असं जास्त आम्ही रिस्क घेत नाही काय अंथरायचं वगैरे, लांबच अंथरायचं आहे. तर थोडंसं प्लास्टिक आहे त्याला इथे टाकून घेऊया, म्हणजे हा भाग परत आपल्याला साफ करायला नको असं. चला आता हे कधी होणार, <laughs> मला वाटतं हा एवढा प्लॉट आहे ना साफ व्हायला एक चार पाच दिवस तरी जातील. म्हणजे आता विचार केला की इकडचा पहिला आधी लांबचं जे आहे ना ते अगोदर साफ करून घेऊया. म्हणजे घराजवळचं कसं साफ आपण करतोच, आपलं लक्ष गेलं का पटकन आपण जातो आणि करून घेतो, पण लांबचं लांबचं ना वाढत जातं, मग दुर्लक्ष करतो आपण, असं होतं. त्याच्यामुळे लांबचं आधी साफ करायचं आहे आणि मग घराजवळचं करूया आपण. झालं ना तिकडचं बघा छान साफ झालेलं आहे. इथे पण सगळ्या जास्वंदीच्या फांद्या लावल्या होत्या, सगळ्या फांद्या जगलेल्या आहेत. आता सगळं रान काढलं ना, सगळं दिसतंय छानपैकी जगलेलं. टिकली बघा माझी पडली पावसाने, आता राहावं म्हटलं नंतरला लावूया आंघोळ झाल्यानंतर असं. चला हे दोघं जण गेले वाटतं रानात, खाल्ला पिल्लेलं पण नाही, इतके मस्ती चालले दोघांची, नुसती धमाल चाललेली आहे, नुसते धावतायत धावतायत बोला. पावसामध्ये चिखलाने दोघं पण माखलेले आहेत पूर्ण, त्यांना आता आंघोळ घालावी लागेल नंतरला. पण अजिबात इकडनं हललेले नाहीत हं, दोघं जण इथेच आहेत कधीपासनं. थांब जरा पाच मिनटं बसूया.
त्रास द्यायला लागली की भाग येतो.
हे बघा आले रान भटकून आले, दमले तितके ना हापसतायत. ए बोक्या हा बघा कसा काळा झालाय तो, हे बघा इथे जवळ येऊ नको, घुसू नको, बस खाली. जर दादा बोलवते घरी जा, जावा घरी जावा, चला चला. आता एवढा भाग साफ काय हे बाकी साफ करायचा तो पटकन करून घेतो आणि मग घरी जाऊया. बस झाला आता. हाय राम, जाम थकायला झालं. पाय बघा, हे बघा सगळे चिखलाचे पाय झालेले आहेत. दोनदा धुतले तर परत ते चिखल.
आणि हे बघा ते उरलेलं प्लास्टिक आता आणलं आहे, ते आता घालतायत.
खड्ड्याकडे जातो ना इकडे.
ह्या साईडला गवत आहे ना ते जाम बेकार आहे. हे बघा इथे आहे ना गवत, ते निघता निघत नाही, त्याच्यामुळे ते काय साफ नाही केलं. आणि त्याच्यावरच प्लास्टिक चेपून देऊया. बघू आता काहीतरी चाललं आहे डोक्यामध्ये विचार. आता ह्या वर्षी काय नाही, पुढच्या वर्षी बघू करूया प्लास्टिकचं. आत्ता फक्त हे सक्सेस होऊ दे. कुणालच्या म्हणतात की आपण ट्राय करून बघूया सक्सेस होतं का. झालं मग पुढच्या वर्षी मग हेच काम करायचं मग प्लास्टिकचं.
हा प्रिया,
हां का आलं
एक तिकडे तिकडे तुकडा टाकणार आहे ना, दोन तुकडे करून गवतातच टाकूया काय?
कुठल्या गवतावरती?
ह्या गवतावरती गेला, इकडे काय झाडं येतात ना.
गवतावरती हा भाग पुरेल एवढा, हा तुकडा पुरणार.
बघ भाऊ पकड. हा
तर तो आधी गवतावरचा टाकून बघा ना किती कमी पडतोय का.
असंच आता असं
हां तर गवतावरच जाऊ दे.
हा गवत इकडे आहे ना,
आधी उभा टाका, उभा. असं नाही, असं नाही बोलत आहे मी, असं हां असा टाका. तिकडे तिकडे त्या साईडला झाडी आहे ना, गवत इथे आहे जास्त करून. आता त्याच्या वर काहीतरी जड ठेवावं लागेल. ए शेरू शांत राहा ना रे. हां झालं. त्याच्या वर आता काय टाकायचं?
हे टाकायचा बंदोबस्त करू आपण,
तर त्या काट्या तिथे आहेत ना पडलेल्या.
तुझी काय चिंता नाही.
हम्म.
त्याला ते मी म्हणत होतो, त्याला दोन भाग करूया, एक कसा टाकूया आणि एक कसा टाकूया.
बघा तुमच्या हिशोबाने करा कसं काय. वाघ्या कुठं गेला? वाघ्या दिसतोय? हा कोणाला वाघ्या दिसतोय का?
नाही, मला तर नाही दिसत.
काय माहिती वाघ्या कुठं गायब झाला तो. चला मी चालली आता घरामध्ये, खायला बनवते, जाम भूक लागली आता. नाश्ता बाकी आहे. वाघ्या कुठे गेला काय माहिती. शेरू आहे इथे, पहिला मी हातपाय धुवून घेते. काय?
इथे पण इथे भरपूर चालले, त्या नारळाच्या पुढे जा.
हां हां ह्या साईडला आहे तिथे हो, त्या झाडीच्या इथे आहेत. आता एकमेकांना पुसू नका, आंघोळ करायची बाकी आहे, आंघोळ करा आता. ए शेरू हे घ्या पाणी पिवा, पाणी पिवा. दमलात ना धावून धावून, पाणी पिवा. मी खायला आणते. हा बसा, पाणी पिवा. जेवून झाल्यानंतर मग नाव नाव करायची. हा पाणी पी, पाणी पी वाघ्या. आंघोळ करायची ना.
हा तो सगळं नेऊन टाक.
लाईट गेली वाटतं.
म्हणून तो बाबू आहे ना.
हा कोणाला लाईट गेली?
होते मगाशी जाऊन जाऊ.
गेली लाईट गेली. चला बाबा, लाईट पण गेली. आता नाश्ता बनवायला घेतलाय मी. लाईट गेली होती, आज सोमवार आहे, त्याच्यामुळे लाईट कधी पण जाईल, लाईटीचं काही सांगू शकत नाही आहे. आली गेलेली ती पुन्हा लाईट आलेली आहे. पटकन आता ही छोलेची भाजी करते. कुणाल जेव्हा म्हणाले की एकच तू आता काहीतरी कर, म्हणजे दुपारला पण होईल आणि आत्ताला पण होईल, परत डबल डबल मग काम होईल ना, त्याच्यामुळे. आता सगळ्यांच्या आंघोळ्या चालू आहेत. सगळ्यात आधी वाघ्या शेरू यांच्या आंघोळ्या चालू आहेत. पूर्ण चिखलाने दोघं पण माखलेले आहेत. त्यांचं जेवण तयार आहे, त्यांना आता पटकन खाऊ घालते. इथे आता कांदा टोमॅटोची ग्रेव्ही मी करून घेते. आता रेसिपी तुम्हाला मी दाखवली असती, पण काय झालं की लाईटीचं काय खरं नाही आहे, ती कधी पण मध्येच जाईल. आता गेली होती, मी दोनदा गेली, पुन्हा आलेली, असं सगळं आहे. त्याच्यामुळे फक्त तोंडी सांगते. कांदा, टोमॅटो, आलं लसूणची पेस्ट टाकले, थोडेसे गरम मसाले टाकले, अख्खे गरम मसाले, खडे मसाले ते टाकलेले आणि तिखट मसाला, हळद वगैरे, गरम मसाला आपलं घरचंच सगळं. आणि चांगली आता ग्रेव्ही करून घ्यायची, तीच ग्रेव्ही बनवायचं काम चालू आहे. आणि आज काय झालं आहे, कोथिंबीर संपली की नाही माझ्याकडे, दोन दिवस झाले कोथिंबीर संपले, त्याच्यामुळे जुगाड काय आहे तर आपला हा बघा शेवग्याचा पाला आहे ना, तो मगाशी आणूनच ठेवलेला, तो आता चिरून घेते आणि तो टाकायचा मग डाळीमध्ये, भाजीमध्ये, ह्याचाच वापर करते मी. जुगाड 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 करावा लागतो, जुगाड नाही केले तर कसं जगणार आपण, असं आहे ना. आता उद्याला बाजार आहे मंगळवारचा, त्याच्यामुळे उद्या मग बाजारातून जाऊन आपण आणू शकतो. चला तुम्हाला थोडंसं दाखवते पटकन. ही बघा ग्रेव्ही, कांदा टॅमॅटो आलं लसूणची छान अशी बघा ग्रेव्ही करून घेतलेली आहे. कांदा खोबऱ्याचं वाटप जर का असेल ना तर ते पण थोडंसं घातलं ना तर चालून जातं मग, पण माझ्याकडे आता संपलेलं आहे, त्याच्यामुळे मी काय ते घालत नाही आहे. आता ह्याच्यामध्ये हे बघा हे छोले आता टाकते आणि आता हा शेगळाचा पाला झाला आपला जुगाड कोथिंबीरचा. ह्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं, त्याच्यामुळे चवीमध्ये असं काही फरक पडत नाही आहे, असं वाटत नाही, माहिती पण नाही पडत शेगळाचा पाला टाकला असं. तर आता गरजेप्रमाणे त्यात पाणी घालते आणि एक चार ते पाच शिट्या करून घ्यायच्या. एक शिटी मोठ्या गॅसवरती आणि बाकीच्या तीन चार शिट्या स्लो गॅसवरती करून घ्यायच्या. हे बघा झालं. नाश्ता करायचं चल, वाजले बघ किती. कांदा कुठे ठेवला? झाकून ठेवलाय. चला ही बघा भाजी तुम्हाला दाखवते. आमच्याकडे लाईट गेले त्याच्यामुळे या बाहेरच्या उजेडावरती दाखवते. हलव ना जरा भाजी.
शोळे शोळे भटुरा शोळे.
काय ना आपली साधी चण्याची भाजी म्हणायचं. आणि पुलके बनवलेत.
घ्या वाढून. मी लोणचं हवंय, लोणचं हवंय काय?
पापड लोणचं काय खातात?
पापड हवाय
मग पापड खातात, लोणचं मला माहिती नाही.
भाजून. तर हा बघा कांदा कापलाय ना, त्याला लोणच्याचा खार असतो ना तो लावायचा, म्हणजे मस्त लागते खायला कांदा हा.
हे घे. ए भाऊ, भाजी घे.
आणि पापड पण. कुणाला घे वाढून. लोणच्याचे फोड जरी लावलात ना तरी पण चालतं, म्हणजे फोड जरा ती चुरायची हाताने, नरम असते ना, मोडून घ्यायचे आणि मग मस्त असा लोणचेवाला कांदा हा छान लागतो. घ्या पापड घ्या. माझी ते डिश इथं
ही मजा आहे खायला, मजा येते ही असं.
बघ, मी सांगितलं डिश घ्या म्हणून, बघ ते ग्रेव्ही गेली ना बाहेर.
कुठे गेली बाहेर? दाखव मला कुठे बाहेर पडली.
मी ती डिश तुझ्यासाठी आणलेली मी.
नको आहे मला डिश, तुला घे डिश. माझ्यासाठी आणलीस तर तू घे, धर. हे घे.
हे बघा वाढलं फुलके, मस्त अशी छोलेची भाजी, भाजलेला पापड आणि त्याच्या जवळला हा लोणचं लावलेला कांदा. चांगले झाले. भाजी कशी झाली?
एक नंबर आहे.
खरोखर घाईघाईत बनवली म्हणून वाटतं.
खरोखर. हम्म. खाऊन बघतो का कसं आहे.
आवडली कोणाला तुला?
चांगलं आहे.
चांगली आहे, फक्त चांगली आहे बस, बाकी काय नाही. तो शब्द ठरलेला आहे आमचा. <laughs> चांगली आहे. मी आली माझ्या गोंड्याची रोपं बघून येते कालची, बघितलीस नाही? मी आली बघून आली. हा लांबून दिसतात तर खरं मला तरतरीत. काल बघा तुम्हाला व्हिडिओमध्ये रोपं दाखवली होती, जाऊन बघूया. सकाळी बघितलीच नाही मी, कारण इतकं काम होतं माझं लक्षात नाही राहिलं. हां ते बघा दिसत आहेत, एकदम टवटवीत उभ्या राहिलेल्या आहेत. हे बघा, ही बघा रोपं आपली. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ रोपं लावलेत. आठ आणि नऊ दहा अकरा, अकरा रोपं आहेत. तिकडच्या दोन तीन रोपं आहेत ना ती खूप छोटी आहेत, पण होतील ती पण. इथे पण आता खत पाणी करायचं आहे. हां आली असेल लाईट. लाईट नव्हती ना दिवसभर, आत्ताशी मला वाटतं लाईट आलेली आहे, कारण आहे ना कुणाला ना आत्ताच बसला आहे काम करायला. आणि मी पण बाहेर होते, गाडीमध्ये एडिटिंग करून घेतलं. आणि पाऊस नाही आहे ना त्याच्यामुळे जरा बाहेर पडले. काय झालं, काटे लावतोय?
चला ते वेलींना त्या काट्या बिट्या लावायचे. माझे अजून कपडे धुवायचे बाकी आहेत, तर आत्ता ना कपडे धुवून घेते, कारण लवकर जरी धुतले असते ना तरी काही उपयोग नव्हता. स्पिन कसे करणार, कपडे काय जास्त नाही आहेत, थोडेसेच आहेत, म्हणून हाताने धुणार आहे मी. आणि मेन काय मुख्य गोष्ट काय तर मातीचे कपडे आहेत. आज चिखलामध्ये सगळं लळून निघालं होतं सकाळी बघा काम केलं ना त्यावेळेस, त्याच्यामुळे आता हाताने बघा पटकन धुवून काढते आणि मग फक्त स्पिन करायला मशीनमध्ये टाकेन मी. तर चला मग आता आजचा व्हिडिओ आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा. एक गोष्ट ना, एक मिनटं मी आता बोलते तुमच्याशी. कधी कधी मला असं वाटतं की म्हणजे बघा आमचं आयुष्य तेच तेच आहे, बाकी असं वेगळं असं काही नाही. कधी आम्ही कुठे बाहेर जात नाही, काय नाही काय नाही. नॉर्मल आपलं बघा जे रुटीन आहे ना घरचं तेच, घरातली कामं, बागेतली कामं, ते झाडांचं बघते, बाकी असं कुठे फिरायला नाही, काय नाही काय नाही नसतं आमचं कधी. कधीतरी चुकून महिन्यातनं एकदा आम्ही कुठे गेलो तर, नाहीतर सहसा असं बाहेर जाणं होतच नाही, माझं तर नाहीच होत. आता उद्या बघा मार्केटमध्ये जाणार ना, तेच माझं फिरणं. <laughs> साधं जे आपलं रुटीन आहे ते तुम्हाला आवडते नाही आवडतं असं कधी कधी असं मला वाटतं. आणि मग मनामध्ये कधी कधी माझ्या असं पण येतं, काय करू, व्हिडिओ टाकायचं बंद करू का, असे पण विचार की ना माझ्या मनामध्ये येतात. आत्ताच हल्ली मी दोन दिवसापूर्वी ना कुणाच्या बाबांना म्हणाले होते की आपलं तेच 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 मी सगळं घरातलं आहे, बागेतलं आहे, तेच आपलं सगळं शेअर करतो. आपण कधी कुठं जाऊ शकत नाही, बाहेर जातच नाही बाहेर, आणि मग वेगळं सगळं नाही जमत, शक्यच नाही ती गोष्ट. त्याच्यामुळे म्हणजे कधी कधी मला असं वाटतं की काय करावं, चॅनल बंद करून टाकावं का, असं पण माझ्या मनामध्ये की नाही येतात, ह्या गोष्टी येतात माझ्या मनामध्ये. नंतर म्हणते जाऊ देत, आपण जे काम करतोय प्रामाणिकपणे ते काम का बंद करावं, असं पण माझ्या डोक्यामध्ये मध्ये विचारतात. आणि पुन्हा मी उभी राहते आणि पुन्हा ते व्हिडिओ तयार करायला घेते आणि पुन्हा मग ते व्हिडिओ पोस्ट करते. हे सगळ्या गोष्टी आहेत त्या, पण असे विचार माझ्या मनामध्ये येतात, हां येतात. कारण तेच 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 व्हिडिओ बघून पण बघा तुम्ही कंटाळलेले असाल, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. <laughs> म्हणजे आम्हाला पण कधी कधी कसं कंटाळा येतो. म्हणजे आपण बघा आता नेहमी नेहमी तीच कामं, तेच घरातलं, तेच बाहेरचं असेल, कुठं जाणं येणं नसेल की कधी कधी असं आपल्याला वाटतं ना वेगळं काहीतरी पाहिजे. जसं बघा एक भाजी आपण रोज रोज नाही ना खाऊ शकत, त्या सगळ्या गोष्टी आहेत. पण बघू काय करू शकत नाही हो मी, असं सगळं आहे. तर चला मग ताईंनो, आता आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.